आत्ताच त्याचा ट्रेलर पाहिला आणि इतका इम्प्रेसिव्ह ट्रेलर आहे की आय टेल यू मला तर वाटलं की मी साऊथची सुद्धा मी म्हटलं स्टेजवरून आणि पोस्टर डिझाईन पण इतकी सुंदर आहे तर डेफिनेटली आणि मुख्य म्हणजे ना मला अजिबात सांगायला लोकांना का चित्रपट बघायला या पण आपण त्याचं प्रमोशन जसं केलं पाहिजे तर त्यांना येणं भागच आहे आणि तुमचा हा चित्रपट त्याचा तुम्ही नुसतं जरी टाकलात ना पब्लिक वेळा होणार आणि येणार थिएटरपट कारण लोकांना थिएटरमध्ये येऊन चित्रपट पाहायला आवडतो असा चित्रपट तो थिएटरमध्येच पाहायला पाहिजे असाच आहे सव्वीस सचिनचं विशेष अभिनंदन सचिननी खूप छान डिप्रेशन केलेलं आहे आणि अफकोर्स जबरदस्ती साहेबांचं तर काय म्हणा निमाळ केले त्यांचा मस्त असा निर्माता डिरेक्टरला भेटण्याचा काय विचार होता ऑल द बेस्ट ऑल ऑफ यू आणि निलेशजींचा पण विशेष अभिनंदन पुढेच निलेशजी नाही आहे सुद्धा खूप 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 मेहनत केली असणार असे मी अंदाज घेतो कारण ती व्हेरी इम्पॉर्टंट ऑफ होतं फिल्म आणि प्रत्येक कलाकार आणि त्यांची हिरोईन मी असं की नवीन आहे पण ती नवीन वाटतच नाही कारण ती इतकी तिने सुंदर काम केलं आणि ॲक्शन तर तिने अशी केलेली आहे की मला वाटते काय आहे असं सांगावं अँड जे डॉक्टर आहे हे तर हे शूटिंग विशेष गोष्ट आहे मी वकील असून सिनेमा केला तर डॉक्टर असून सिनेमा करते थँक्यू व्हेरी मच ऑल विश बेस्ट यू बायज आणि सिनेमा नक्कीच लोकांना आवडेल याची मला खात्री आहे सव्वीस नोव्हेंबर नंतर मी सांगते पहिल्या दिवशीपासून यांनीच मला सांगितलं आहे की ऍक्टर म्हणजे काय असतो सगळ्यांनी मला गायडन्स असा दिलाय आहे की तुला रडायचं आहे तर तू असं करू शकतेस राग दाखवायचा तर तू कुठल्याचा असा एक पर्सनबद्दल विचार करत असं तुला खूप राग येतो म्हणजे इतकं रिअलिस्टिक एक्सपिरियन्स होता ना, ताएल फुण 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 ना की मला पिक्चर वाटलीच नाही खूप खूप म्हणजे मी सांगते ना मी म्हणून आता पण यांना सोबतच घेऊन आली आहे सांगायला की यांच्यामुळे करू शकेल मी नाहीतर मी बॅकग्राऊंड असतो ना तो सडनली ती गोष्ट करायला जातो तर एक खूप मोठा सारखा असतो की तो, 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 तो नाही करू शकणार पण मला इतकं सोपं वाटलं मला हातात धरून ठेवलं होतं सगळ्यांनी आणि खूप व्यवस्थितपणे मला समोर नेलं आहे मी सांगू शकते की टीमवर्कशिवाय शिवाय कुठलीच वस्तू पूर्णपणे होत नाही कॉलेज म्हणा स्कूल म्हणा यू ऑलवेज हॅव अ टीम त्या टीममुळे तुम्ही दिसता आता तुमच्यामुळे मी दिसली नसती दी इज ऑल्सो वन ऑफ द टीम लाईक दॅट पेशंट जेवढे मिस करतात तेवढे पेशंट देखील मिस करतात हो बरोबर आहे पण मी काय करायला तयार आहे आय लव्ह दिस लाईफ अँड आय ऑल्सो लव्ह दॅट लाईफ बनवणार आहे नक्की मी त्यांना सांगणार आहे ट्रीटमेंट झाल्यावर नऊ मेला प्लीज माझी पिक्चर बघायला फॅमिली चुकल्या भाड्यात नऊ मेला बघवलंय का बरं बघा चेकअपसाठी हॉस्टरमध्ये पण मी बघू शकते तुम्ही येऊ शकता थँक्यू बस एक काही एक छोटीशी गंमत झाली होती शूटिंगमध्ये हिचा आणि माझा फायटिंग सीन होता ॲक्च्युली हिला मला बॉटल मारायची होती तिथे एक रिअल बॉटल होती आणि एक सुपरवादी बॉटल होती म्हणजे फुटून मला ती रिअल बॉटल मारली तर एवढं बरं झालं की ती बॉटल इथे लागली माझ्या ते चेहरावर लागली असती तर बी हा चेहरा वेगळा असता तर ती अजून नाही इसवते आता अगदी ती तो किस्सा आठवते मला पण चित्रपट खूप छान झाला आहे सगळ्यांनी आवाजून बघावा जी आमच्या सगळ्यांची आणि आमचा सगळ्यांचा रोज तुम्हाला नक्कीच आवडेल थँक्यू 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 सो मच आमचा चित्रपट खूप छान आहे सव्वीस नोव्हेंबरचं महत्त्व आहे त्याच्यामध्ये जे खूप कमी लोकांना माहिती आहे ते आहे चित्रपटाचं कथा छान आहे संवाद छान आहेत आर्टिस्ट सगळे छान आहेत कलाकार उत्तम कलाकार आहेत आणि प्रत्येकाने आपलं काम खूप छान केलं आहे डायरेक्शन छान आहे एकूण सुंदर पॅकेज आहे ते मनोरंजनाचं बरगतचं पॅकेज आहे एका मेसेजसहित नक्कीच सगळ्यांनी नऊ मेला थिएटरमध्ये जाऊ आमचा पिक्चर सव्वीस नोव्हेंबर पहावा धन्यवाद बेसिकली जेव्हा मी हा सिनेमा लिहायला घेतला तर गावखेड्यांमध्ये बरंच असं वातावरण आहे की सुशिक्षित लोकंसुद्धा संविधानाकडे बघत नाही आणि संविधान माहीत पण नाहीत लोकांना सव्वीस नोव्हेंबर हा दिवस पण माहीत नाही तर मला कुठेतरी असं जा जाणवलं की संविधानाबद्दल अवेअरनेस जरा कमी आहे तर आपण असं का असं काय करू शकतो की ज्यामुळे आपण अवेअरनेस वाढवू लोकांपर्यंत हा विषय घेऊन जाऊ शकतो तर ही कल्पना माझ्या डोक्यात आली आणि तिथलं सव्वीस नोव्हेंबर या कथानकाचा जन्म झाला आणि जेव्हा मी गवादे सरांना भेटलो त्यांच्यापुढे हे सगळं मी ठेवलं की असं हो असं एक कंटेंट आहे आणि आपल्याला यावरती सिनेमा करायचा आहे तर त्यांनी लगेच आम्हाला होकार दिला आणि आम्ही दुसऱ्या मी एक महिन्यामध्ये कामाला लागलो सगळ्यात पहिली भेट अमरजींची आणि अमरजींकडे आम्ही आलो त्यांच्याकडे गाणी लिहिली आणि एक सुंदर अशी गाणी त्यांनी त्याच्यासाठी तयार केली नमस्कार माझं नाव अमर प्रभाकर देसाई जेव्हा हा फिल्मचं म्युझिक करण्याचा माझ्याकडे प्रस्ताव आला सरांनी सगळ्यांची ओळख केली माझी आणि पहिलंच गाणं सव्वीस नोव्हेंबर आणि जेव्हा आमचं डिस्कशन झालं की पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला जशी फेमस गाणी आहेत तसं आपल्याला सव्वीस जानेवारी सारखं किंवा पंधरा ऑगस्टसारखं फेमस गाणं बनवायचं आणि बोल फेमस म्हणजे ते डान्सिंग नसायला पाहिजे म्हणजे डान्सिंग कसं असलं पाहिजे त्याची स्टोरी पण बनली पाहिजे आणि जेव्हा ते बीटवर येतं सव्वीस नोव्हेंबर तिथे तू होल व्हील जॉबला रेंजर मराठी रेंजर तो पकडणं इम्पॉर्टंट आहे मग ते गाणं जसं डेमो बनला त्याच्यानंतर आदर्श शिंदेकडे गेलो आम्ही आदर्श शिंदे बोलला मी मी हे गाणं मी हे गाणं माझ्या शोमध्ये गाणार लाईव्ह हे पिक्चर नंतर त्याच्यानंतर आम्ही दुसरं गाणं केलं सात हाली बनला रोमॅन्टिक सिच्युएशन आणि शूटला आम्ही इकडे बाहेर गाणं असं आहे तसं आहे मग सुनील स्वप्नील बांदेडकरला आम्ही विचारणा केली आर्य आंबेकर आर्याचं आम्ही पुण्यामध्ये डबिंग केलं ती बोलली एवढी वो कम्पोजिशन डिफिकल्ट असून पण एकदम स्वीट वाटते तर मला खूप बरं वाटलं बरेच वर्षांनी असं डिफिकल्ट आणि स्वीट गाणं कम्पोज झालं आणि मला खूप आवडलं गाणं आणि शेवटचं गाणं सपान जे सिच्युएशनल सॉन्ग आहे आणि सॅड सॉन्ग आहे जावेद अलीजींनी गायले जावेद अलीजी जेव्हा थर्ड अंट्रा खात होते गाऊन झालेलं अंत्राट पण ते होतात नाही यार मेबू आवार गाणं आहे बरं पहिले सिच्युएशन बघाव मग सचिन सरांनी सिच्युएशन सांगितली की थर्ड अंतराला काय होतं ते परत त्यांनी रेकॉर्ड केले करतो आणि थर्ड आमच्याकडे जेव्हा आयला तर आमच्या सगळ्यांच्या काय सगळ्यांच्या अंगावर एवढा काटा आला की एवढं सॉलिड घायलं आणि नंतर ते विजय दयालजी यांनी मिक्स केलेलं आहे घाना आणि मिक्सिंग अँड मास्टरिंग आणि कोरिओग्राफ सगळी गाणी कोरिओ कोरिओग्राफी अफलातून आहे सचिन साहेब डायरेक्टर यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि माझ्यावर विश्वास दाखवला नीलेश आणि सचिन गेरी आणि जवारी साहेबांनी त्याच्यामुळे ही पिक्चर आमच्यासाठी म्हणतात ना एक म्हणजे जागरूक स्वप्न आहे की लवकरात लवकर येऊन लोकांना लवकरात लवकर मध्ये जाऊन बघा अशी आमची इच्छा ही ऑपॉर्च्युनिटी भेटली आहे तर मला त्यांच्यामुळे त्यांच्यामुळे मला ओंकार सर कळाले डायरेक्टर सर कळाले कोण मूवी काय असते मी कधीच केलेली नव्हती फर्स्ट टाइम चान्स भेटल्यामुळे मला खूप खूप आनंद होतोय दुसरी गोष्ट जसं मी सांगितलं की तू गाणं गाती आहेस ज्या रात्री मला कळलं की तू गाणं गाती आहेस त्यावेळी मला खरंच वाटलं नव्हतं की कि मला असं काही अपॉर्च्युनिटी भेटलीये म्हणून पण सिरियसली uh, ज्या दिवशी मी uh, स्टुडिओ मध्ये एंटर केलं आदर्श सर बसले होते आणि ते त्यांच्या समोर मी गाणं